इचलकरंजीत उभारण्यात येणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचा आज कबनूर इथं प्रथम दर्शन सोहळा पार पडला. मंत्रोच्चार आणि शंखनाद करून मान्यवरांच्या उपस्थितीत पुतळ्याची पूजा करण्यात आली. पुष्पवृष्टी, आतषबाजी आणि महाराजांच्या जयघोषामुळे सारा परिसर दुमदुमून गेला होता. त्यानंतर सुरू झालेली भव्य मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. इचलकरंजीतील मलाबादे चौक इथल्या शंभू तीर्थावर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात येणार आहे. त्यासाठी पंधराशे किलो वजनाचा ब्रॉन्झचा अकरा फुटांचा तेजस्वी पुतळा बनवण्यात आलाय. या पुतळ्याचं आज सायंकाळी कबनूर इथं आगमन झालं. प्रारंभी माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील, कबनूरच्या सरपंच सुलोचना कट्टी, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे गजानन महाजन, प्रसाद जाधव यांच्या उपस्थितीत हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभाचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर क्रेनच्या साहाय्यानं पुतळ्यावरील वस्त्र काढून प्रथम दर्शन सोहळा झाला. शंखनाद करून महाराजांच्या पुतळ्याची विधिवत पूजा झाली आणि पुष्पवृष्टी, आतषबाजी आणि जयघोषामुळे संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. छत्रपती संभाजी महाराजांचा हा पुतळा इचलकरंजीतील राजर्षी शाहू पुतळ्याजवळ आल्यानंतर मिरवणुकीला प्रारंभ झाला. रस्त्यावर काढलेली रांगोळी, ठिकठिकाणी होणारी पुष्पवृष्टी अशा वातावरणात ही जल्लोषी मिरवणूक निघाली. लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संभाजी भिडे यांच्या उपस्थितीत छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा होणार आहे.